मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र श्रीधर, आपल्या krushi Mitra shridhar या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रो, आपल्या व्हिडिओ चॅनलवरती आपण आपल्याला माहीतच आहे, नवनवीन विषयावर आपण माहिती देत आहोत एकदम सोप्या पद्धतीने व सरळ. मित्रो, आजचा विषय आहे आपला कपाशीची पानं कडक होत असतील तर कमी पैशामध्ये कोणता उपाय करावा, त्याबद्दल मी आपल्याला सविस्तर माहिती देणार आहे. तरी तथापि नवीन कोणी आपल्या शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉन प्रेस करा व नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन माहिती ही लवकरात लवकर मिळेल. व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लाईक आता करा म्हणत नाही, व्हिडिओ आवडल्यास शेवटी लाईक करायला विसरू नका व पाच शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या विषयाकडे वळू. चला तर मग आपण मित्र, आपल्याला माहीतच आहे, आपल्याला काही कारणास्तव कोणते कारण आहेत असे चार पाच आपण कपाशीचे पानं कडक होतात हे आपण पाहणार आहोत. मित्रो, जर आपल्याला जर आपल्या कपाशीचे पाने या पद्धतीने कडक होत असतील, जेणेकरून असं वाकडे होत असतील आणि कडक होत असतील, तर त्यासाठी आपल्याला मुख्यतः चार कारणे आपल्या कपाशीवरती अवलंबून असतात. मित्रो, पहिली व्यवस्थापना म्हणायचं पानं कडक होण्याचं कारण म्हणजे आपण पहिल्या स्टॅट आपण आपल्या कपाशीवरती महागडे औषधं मारतो. महागडे औषधं मारल्यानंतर त्यावर आपल्या कपाशीवरती खूप प्रमाणात लवकरात लवकर रिझल्ट दिसतो, पण काही दिवसानंतर आपल्या कपाशीचे पानं जे आहेत ते कडकपणा येतात व ते आपल्या अशा टाईपमध्ये होऊ शकतात. त्यामुळे आपण महागड्या औषधामुळे पण आपल्या कपाशीवरती कडक पानाचा परिणाम होऊ शकतो. व त्यानंतर आपल्याला माहीतच आहे मित्र, आपल्या पिकावरती जर आप अन्नद्रव्याची कमतरता असली तर त्यामुळे पण ह्या प्रकारे कपाशीचे झाडं पानं होऊ शकतात व एकदम त्याचा कलर डार्क हिरवा दिसतो व पानामध्ये कडकपणा येऊ शकतो. व आपल्याला तिसरं कारण सांगायचं म्हटल्यानंतर मित्र, आपल्याला पाण्याची कमतरतेमुळे जर जास्त दिवस उष्णता पडली समजा, आपण जर पाणी देण्या गेलं समजा कपाशीला खूप ऊन असलं समजा, त्यामुळे पण आपल्या पिकावरती कडकपणा येऊ शकतो. सर्वात महत्त्वाचं कारण सांगायचं म्हणलं तर मित्र हो, आपल्या कपाशीवरती हिरवा जो तुटु तुडतुडा असतो तो हिरवा तुडतुड तो तुडतुडा आपल्या कपाशीला जास्त प्रमाणात आपल्या कपाशीचे कडक पानं करून घेतात. त्यामुळे व तसेच आपल्याला पाचवं कारण सांगायचं म्हणलं तर आपल्या कपाशीचा अन्नद्रव्याचा कमतरतेमुळे पण आपण पान कडक पडू शकते. त्यामुळे त्यावर उपाय कमी पैशामध्ये कोणता उपाय करायचा हे मी आपल्याला तुम्हाला समोर सांगणारच आहे. त्याबद्दल हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून आपल्याला उपाय हा आपल्याला समजेल. चला तर मग आपण याच्यावर उपाय कमी पैशामध्ये कोणता करतात ते पाहू. चला, तो यावर उपाय आपल्याला सांगणार आहे. चला तर मग आपण यावर उपाय काय करायचा मित्रो, सर्वप्रथम आपल्याला मी स्वस्तमध्ये उपाय सांगणार आहे. मित्रो, आपल्याला माहीतच आहे, बाहेरचं आपण कॉम्प्युटर घेऊ शकता, जेणेकरून आपल्या पिकावरती मावा तुडतुडा यासाठी आपण कॉम्प्युटर वापरू शकतो. व कॉम्प्युटरसोबत आपण आशीपेट हे आपण घेऊ शकता, जेणेकरून समजा आपल्या पिकावरती मावा तुडतुडा व जे हिरवा तुडतुडा आहे आणि पांढरी माशी यावर आपण नियंत्रण घेऊ शकता. त्यामुळे आपल्या पिकावरती रोग जे कडक पडलेले पानं आहेत ते हे होऊ शकतात. जर आपल्याला यामध्ये याच्यापेक्षा आपल्याला नरम पानं करण्यासाठी मी तुम्हाला सांगतो, यामध्ये कॉन्फिडर प्लस आशे आसेफेट यामध्ये आपण प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी आपण त्यामध्ये शंभर ग्राम युरिया, आपला जो युरिया असतो ना घरती ते युरिया मिसळून जर मारला तर एकदम मऊ आणि एका पाच दिवसाच्या आत एकदम मऊसर पानं आणि हिरवेगार पानं होऊ शकतात मित्र. हे स्वस्तातलं स्वस्त कॉम्बिनेशनचं तुम्हाला मी सांगायलो. आणि त्यानंतर जर आपल्याला समजा भारीचं घ्यावं वाटलं तर मित्र तुम्हाला सांगतो पोलीस पोलीस हे आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल असलेलं ते पण आपण घेऊ शकता, किंवा इंडोफिल इंडोफिल कंपनीचं साफर म्हणून एक आहे ते पण आपण घेऊ शकता. त्यामुळे पण आपल्या पिकावरचे जे सर्व आपण कारणे सांगल्यात त्या पद्धतीने पूर्ण कारणे हे होऊन आपल्या पिकावरील पूर्ण पाने जे आहे ते कडक जे झाले ते नऊ नरम पद्धतीने होऊ शकतात व हे होऊ शकतात. सर्वात जास्त म्हणलं तर मी सांगलेले कॉम्प्युटर प्लस आसेपेट हे आणि त्याच्यामध्ये शंभर ग्राम युरिया, माझा स्वतःचा अनुभव जर घेतला तर आपण शंभर टक्के हे पान एकदम स्वस्तमध्ये मस्त एकदम हिरवीगार कळा येऊन जाईल आणि मऊ होईल. अशा प्रकारे हे आपण हे सांगत आहे मित्र. व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला तर लाईक करा मित्र आणि पाच शेतकऱ्याला शेअर करा व चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.